सर्व उमेदवार घेऊन आपण या ठिकाणी प्रचार रॅली काढतायत, प्रतिसाद कसा मिळतो?
प्रतिसाद अतिशय उत्तम आहे. प्रभाग क्रमांक 1चे दोन्ही उमेदवार सुषमाताई चव्हाण आणि शकुंतलाताई बाहेकर हे दोघेही उमेदवार माझ्यासोबत आहेत. आमच्या भारतीय जनता पार्टीचे प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य, आमचे ज्येष्ठ सहकारी ॲडव्होकेट विजयकुमार कोठारी हे सुद्धा सोबत आहे आणि सकाळपासून या प्रचार यात्रेमध्ये आपल्या चिखलीच्या लोकप्रिय आणि कर्तव्यदक्ष आमदार श्वेताताई महाले पाटील ह्या सुद्धा आहेत.
आपल्याला या अगोदर अशी जी लढत आहे नगराध्यक्ष पदाची, ती तिरंगी आहे असं वाटत होतं एक चित्र, परंतु आता उमेदवार मागे घेण्याची तारीखही काल संपलेली आहे आणि पूर्ण चित्र स्पष्ट झालेलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं की आता ही तिरंगी लढत राहील का, याच्यामध्ये अजून काही उमेदवार येतील?
तिरंगी लढतीच्या ऐवजी या ठिकाणी चौरंगी पंचरंगी ही लढत होत आहे. याच्यामध्ये बहुजन महासंघ आणि वंचित बहुजन आघाडी हे सुद्धा उमेदवार त्याच्यामध्ये राहिलेले आहेत आणि जे राष्ट्रीय पक्षाचे 3 उमेदवार आहेत, तर असे एकूण 5 आणि एकूण 13 उमेदवार या नगरपालिकेच्या अध्यक्षपदाच्या निवडणुकीत उभे असल्यामुळं त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार या नात्यानं आणि भारतीय जनता पार्टीचे 28 उमेदवार आमचे जे आहेत ते उमेदवार निवडून येण्याला कुठलीही अडचण नाही.
आपल्या भारतीय जनता पक्षाचं पारडं जड आहे असं प्रचारामध्ये वाटत आहे, तरी आपल्याला काय अपेक्षा आहे की जनता आपल्याला साथ देणार का?
खरं म्हणजे आम्ही प्रचार करत असताना जनतेच्या मनातील जी भावना आहे ते निश्चितपणे आम्हाला समजते आणि जो उत्स्फूर्त प्रतिसाद जनतेचा, तरुण मुलांचा, मुलींचा, नागरिकांचा, मतदारांचा आमच्या सोबत आहे, त्यामुळे निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार या ठिकाणी निवडून येईल.